या हो, या हो प्रियजन या हो, जाऊ चला परमेश्वर सदनी, भक्ती शांती धरून मनी, सुंदर गायन गावदनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा अध्याय 15 आणि वचन 14मध्ये आम्ही असे वाचतो, त्यांना असू द्या, ते आंधळ्यांचे आंधळे वाटाडी आहेत आणि आंधळा आंधळ्याला नेऊ लागला तर दोघेही खाचेत पडतील. मानवजातीच्या तारणासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगात देहधारी झाला आणि त्याचे पृथ्वीवरील ध्येय एकच होते की मानवजातीच्या तारणासाठी वधस्तंभावर आपले बलिदान देणे आणि त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना तारण देण्यासाठी तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून जिवंत उठणे हे होते. प्रभू शिष्यांना म्हणतो, त्यांना जाऊ द्या. कोणाला जाऊ द्या? तर परुशी आणि शास्त्री यांना जाऊ द्या, कारण ते प्रभूच्या वचनाने अडखळले आणि त्याच्या वचनापासून दूर गेले होते. प्रभूने त्यांना का जाऊ दिले? कारण त्यांनी स्वतःच त्यांच्या स्वार्थामुळे आणि पापामुळे देवाप्रती त्यांचे अंतःकरण कठोर केले होते. त्यांनी त्यांच्या विचारांनी आणि कृतीतून हे सिद्ध केले होते की ते देवाला संतुष्ट करणारे नसून स्वतःला संतुष्ट करणारे आहेत. म्हणूनच प्रभूने आपल्या शिष्यांना जे सांगितले त्याचा अर्थ असा आहे की त्यांना जाऊ द्या, त्यांना त्यांच्या अस्वच्छतेकडे परत जाऊ द्या. आजही बहुतेक मानवांचा हाच मार्ग आहे आणि जे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवीत नाहीत त्यांच्यासाठी एकच ठिकाण आहे, ते म्हणजे नरक. प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे तुमचीही त्या अस्वच्छतेपासून आणि देवाच्या क्रोधापासून रक्षण हो, हीच तुमच्यासाठी देवाकडे आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
विश्रांतीचा वार सुखाचा, ईश्वर बाप पवित्र करी, ईश्वर बाप पवित्र करी, परम कृपा मनु जीवितरी.